गेली जवळजवळ 6 वर्ष आम्ही कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे मालगुंड या गावाला पुस्तकांचं गाव म्हणून दर्जा मिळावा म्हणून प्रयत्नशील होतो. परंतु मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर माननीय उदयजी सामंत यांच्याकडे मराठी भाषा हा विभाग आल्यानंतर आमच्या या मालगुंड गावाला पुस्तकांचं गाव हा दर्जा मिळाला, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे मी डॉक्टर उदय सामंत यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. खरं तर या उपक्रमामुळे इथे येणाऱ्या पर्यटकांना एक आणखी नवीन दालन शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. विविध प्रकारची पुस्तकं शासनाने आम्हाला दिलेली आहेत या उपक्रमासाठी. त्याचा लाभ पर्यटक नक्की घेतील असा आम्हाला विश्वास आहे. त्याचबरोबर या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना देखील या वाचनालयांचा फायदा होईल असा आम्हाला विश्वास आहे. त्याचप्रमाणे पर्यटकांना ही पुस्तकं वाचण्याची संधी उपलब्ध करून देत असतानाच पर्यटन देखील वाढेल, रोजगार देखील वाढेल असा आम्हाला त्यातून विश्वास आहे. वाचन संस्कृती वाढावी, वाचनाची आवड निर्माण व्हावी हा शासनाचा मूळ हेतू आहे आणि त्या मूळ हेतूशीच आम्ही बांधील राहून हा उपक्रम अधिक चांगल्या पद्धतीने मालगुंड या पंचक्रोशीत, म्हणजे मालगुंडमधली 30 घरं आणि गणपतीपुळ्यातली 5 घरं असं एकंदर 35 घरात आम्ही हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवू असा विश्वास आम्ही महाराष्ट्र शासनाला देऊ इच्छितो.